माझ्या पदयात्रेत सामील झालेल्या मतदारांचा माझ्या कामावर विश्वास, महादेव कोगनूरे यांचे प्रतिपादन. मनसेचा पदयात्रेने प्रचाराचा झाला समारोप. सोलापूर शहरातील किल्लेदार मंगल कार्यालय ते नेहरू नगर बस स्टॉपपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उमेदवार महादेव कोगनूरे यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. महिला आणि पुरुष मतदारांनी या पदयात्रेत मोठ्या संख्येने सामील झाले. सामील झालेल्या मतदारांच्या मोठ्या संख्येवरून माझ्या कामावर मायबाप जनतेचा विश्वास असल्याची प्रतिक्रिया मनसेचे उमेदवार महादेव कोगनूरे यांनी व्यक्त केली. मनसेची पदयात्रा ही किल्लेदार मंगल कार्यालयापासून सुरू झाली. ती पुढे आसरा चौक, डीमार्ट, KLE शाळेपासून गोविंदश्री मंगल कार्यालय चौक, दावत चौक, भारती विद्यापीठ, संत रोहिदास चौक, नेहरू नगर बस स्टॉपवर पदयात्रेचा समारोप करण्यात आला. मनसेचे उमेदवार महादेव कोगनूरे यांनी उपस्थित मतदारांना अभिवादनही केले. या पदयात्रेचे ठिकठिकाणी स्वागतही करण्यात आले.